नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. 1 किलो गाजर घेतलेले आहेत मी, त्याची साल काढून खिसून घेतलेले आहेत. 1 किलो गाजरासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार साखर, तूप, इथे थोडासा बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे कट करून, विलायची पावडर. सुरुवातीला हा गाजराचा खीस जो आहे तो गंजामध्ये काढून घेऊया. पूर्ण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे हा. आता हे दूध टाकूया. हे दूध मी अगोदर उकळलेलं नाहीये. हे बघा, पूर्ण साईसकट दूध टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, गॅसवरती ठेवूया. याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी आणायची आहे आपल्याला. सारखं हलवत राहायचं आहे त्याला. हे बघा, हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता परत याला हलवतच राहायचं आहे जोपर्यंत आपलं दूध जे आहे ते आटत नाही. याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला हे दूध आटून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं हलवत राहायचं आहे त्याला. हे बघा, 10 मिनिटाच्या नंतर इतपत आपलं दूध जे आहे ते घट्ट झालेलं आहे. परत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. हे बघा, छान असं हलवत राहायचं आहे, नाहीतर बुडाला लागू शकते. हे बघा, परत 10 मिनिटाने आपलं इतपत घट्ट झालेलं आहे दूध. आता आपण याला पूर्णपणे आटून घेऊया. हे बघा, पूर्णपणे आटलेलं आहे. थोडंसं राहिलेलं आहे ते पण मी हलवून घेते त्याला. थोडंसं शिजवायचं आहे त्याला. हे बघा, हे बघा, आता छान असं घट्ट झालेलं आहे हे.
आता मी याच्यामधला थोडासा हलवा काढून घेते. आपल्याला जेवढी आवश्यकता आहे तेवढ्यामध्ये साखर टाकायची आहे आणि हा थंड करून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. हे बघा, साखर टाकते आवश्यकतेनुसार. फ्रीजमध्ये ठेवून तो आपण वेळेवरती त्याच्यावर आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा साखर टाकायची आहे. हे बघा, साखर टाकलेला आपण थंड करून ठेवला की त्याची चव बिघडते नंतर गरम केल्याच्या नंतर. त्याच्यासाठी असा बिना साखरेचाच हलवा काढून ठेवायचा आहे. आवश्यकतेनुसार तूप टाकते. त्याची चव अशी असं वाटणारच नाही की तो 2-3 दिवसाच्या अगोदरचा हलवा आहे म्हणून. त्याच्यासाठी बिना साखरेचा हलवा काढून ठेवायचा आहे आणि आवश्यकता आहे तेवढ्यातच साखर टाकायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा हलवा जो आहे तो झालेला आहे. आता याच्यामध्ये मी ही साखर जी आहे पूर्णपणे घट्ट करून घेते अगोदर. हे बघा, आपलं झालेलं आहे. याच्यामध्ये आता पिस्ता आणि बदाम टाकते मी. हे बघा, याला मिक्स करून घेते. हे बघा, विलायची टाकते, यालासुद्धा मिक्स करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपला हलवा झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला जो हलवा आहे तो झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.